आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
न्याय मिळत नाही तोपर्यंत संविधानिक मार्गाने धरणे आंदोलन सुरूच राहणार. परभणी 19 डिसेंबरपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा निर्धार परभणीतील संविधानप्रेमी आंबेडकरवादी कार्यकर्ते पदाधिकारी यांनी केला आहे. शाहीनबागच्या धर्तीवर हे धरणे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती जिल्ह्यातील सर्वपक्षीय आंबेडकरी नेत्यांनी भूमिका घेतली आहे. परभणीत संविधान शिल्पाची विटंबना आणि त्यानंतर शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. आंदोलनकर्त्यांनी आपल्या मनातील उद्रेक बाहेर काढत परभणी शहरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले. पण काही समाजकंटकांनी या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी, या शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी शहरात जाळपोळ केली, खाजगी मालमत्तेचे नुकसान केले. जमावाला शांत करण्यासाठी पोलिसांना अश्रुधूर नळकांड्याचा सुद्धा फोडावा लागले. यानंतर कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. यामध्ये काही आंदोलक यांना अटक करण्यात आली आणि त्यांना पोलिसांकडून बेदम मारहाण करण्याचा आरोपही करण्यात आला. या पोलिसांकडून झालेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी याच्या पोलीस कोठडीत मृत्यू झाला. जिल्हा प्रशासन आणि आंबेडकरी समाज बांधव यांच्यात समन्वय साधणारे परभणीचे लोकनेते विजय वाकुडे यांना या सर्व घटनांमध्ये आंदोलनाचे नेतृत्व करत होते, परंतु पोलिसांनी एक नंबरचा आरोपी त्यांना करण्यात आले. त्यामुळे वाकुडे हे अस्वस्थच होते. या ताणतणावाखाली असल्याने त्यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याचा आरोपही आंदोलनकर्त्याच्या वतीने करण्यात आला आहे. ही घटना अतिशय दुःखद घडली आणि आंबेडकरी अनुयायी यांचे छत्र हरवले. वाकुडे यांच्या अंत्यविधीला महाराष्ट्रातून हजारो समर्थकांनी हजेरी लावली. सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकुडे या दोघांचाही जीव येथील व्यवस्थेने घेतला असल्याचा आरोपही सर्व आंबेडकरी नेत्यांनी केला आहे. ना पोलिसांवर कारवाई झाली ना न्याय मिळाला, म्हणून आता हे आंदोलन पुढे कसे पुढे घेऊन जायचे यासाठी नालंदा विपश्यना केंद्रात सर्व आंबेडकरी नेत्यांच्या वतीने बैठक घेऊन शाहीनबागच्या धर्तीवर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा निर्धारही करण्यात आला होता. त्यानिमित्तानेच आज 19 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून या बेमुदत आंदोलनाला सुरुवात झाली असून आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. जोपर्यंत न्याय मिळत नाही, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल करावा, मयत्याच्या कुटुंबांना आर्थिक मदत तसेच शासकीय सेवेत सामावून घ्यावे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असेही यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. या आंदोलनात भीमराव दादा हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव या प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी संघटनेतील सर्व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पहिला विषय तर असा आहे की जे 10 तारखेला संविधानाची छेडछाड केली, जो आरोपी आहे त्याला मनोरुग्ण ठरवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं होतं आणि त्या आरोपीवर अजून देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला नाही. त्याच्यावर सर्वप्रथम देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी मनोरुग्ण म्हणून जे वातावरण गरम केले या जिल्ह्यामध्ये आपल्या, त्याच्यामुळं लोकांनी जास्त भावनिक होऊन दुसऱ्या दिवशी 11 तारखेला बंद जे होता आपला तो 12-1 वाजेपर्यंत सुरू होता आणि व्यापाऱ्यांनी स्वतःहून बाजारपेठ बंद ठेवल्या होत्या आणि समाजाचे सर्व नेते रस्त्यावर आंदोलन करत होते.
जी.
आंदोलन व्यवस्थित शांततेत जात होतं, पण 101 लोकांचा जमाव मफरल तोंडाला बांधून, दस्त्या टोप्या बांधून जे गावात घुसून मोडतोड केली दुकानाच्या, बोर्डायची वगैरे, तर ते आरोपीसुद्धा कोण आहे ते शोधून काढले पाहिजे. आणि
बरं भाऊ, याच्यात महत्त्वाचं आहे की जिल्हा प्रशासन निर्णय घेण्यामध्ये ही गोष्ट रोखू शकली असेल असा आरोप आहे. निर्णय घेण्यामध्ये आणि ह्या गोष्टी रोखण्यात सफिशियल फेल झालेला आहे, यावर काय सांगाल? म्हणजे मूळ मुद्दा तिथूनच सुरुवात होते या घटनेची.
जिल्हा प्रशासन, जिल्हा अधिकारी जे आहेत त्यांना चुकीची माहिती कालच्या PSI आणि लोकांनी दिली, त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी याचा निर्णय घेतला जमावबंदीचा, त्या अगोदर घ्यायला पाहिजे होता त्यांनी.
जी.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आंदोलन सुरू चालू होतं, आंदोलनाला गालबोट लावण्याचं ज्यांनी काम केलं, ज्या जमावामध्ये ज्या पोलिसवाल्यांनी मारहाण केली त्या पोलिसावर कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर रात्री जे आंदोलन करत होते, आंदोलन करणाऱ्या व्यक्तीच्या घरात घुसू घुसू जाऊन त्यांना कोम्बिंग ऑपरेशनमार्फत मारहाण केली. म्हणजे जो सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे त्याला 2 दिवस पिशामध्ये ठेवूनसुद्धा मारहाण केली. त्याच्यासोबत असलेल्या लोकांना दहशत ठेवण्यासाठी मुद्दाम मारलं. ती आमची एक महिला आहे, तिच्यासुद्धा
नरवाडे, नरवाडे.
नाही आपल्या यांची मानवते महिला, तिलासुद्धा आपल्या भगिनीला ती पाहत होती फक्त, आणि पाहत असताना उचलून पोलीसवाल्यांनी तिला बेदम मारहाण केली.
मानवते, सॉरी.
पोलीस स्टेशनमध्ये पाहती का म्हणून मारहाण केली, तिच्या अवघड जागेवर मारहाण केली. पोलीस प्रशासन कोणाच्या इशाऱ्यावर हे मारहाण केली याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि पोलिसावर आता जसं आपला सूर्यवंशी वारलेला आहे त्या पोलिसावर 302चा गुन्हा नवीन ॲक्टनुसार दाखल झाला पाहिजे. त्यानंतर त्यांचा अंत्यविधीच्या दिवशी बाबा आमच्या वाकोडे साहेब दलित नेते सोबत होते, त्यांचासुद्धा FIRमध्ये नाव मुद्दाम होऊन पोलिसांनी अडकवलं होतं की हे आंदोलन थांबलं पाहिजे, यांच्यावर जर बाबावरच गुन्हा दाखल केला तर बाकी कार्यकर्ते कोणी रस्त्यावर येणार नाही, त्याच्यामुळे यांनाच अगोदर अडकवा.
होतं. जी.
हे पोलिसाचे जे षडयंत्र होतं त्या षडयंत्रामुळं आणि 2-4 दिवसाच्या दगदगीच्या आंदोलनामध्ये वाकोडे बाबासुद्धा आपण पाहिलं असेल कालचे ते बोट घटनेचा दुर्दैव असेल आणि मूर्ती पडली असतील, कुठे कुठं ॲक्सिडेंट झाले असेल, त्याला शासन तात्काळ मदत देते. पण इथं पोलीसवाल्याने ह्या आंदोलकाला, बाबासाहेबाच्या भीमसैनिकाला पोलिसांनी रात्री कॉम्बिंग ऑफिसरून उचलून मारहाण केलं, पोलीस कस्टडीत 2 दिवस ठेवलं आणि ते वारल्यानंतरसुद्धा अजून हे शासन नुसतं पाहण्याची भूमिका घेत आहे, त्यांना अजून मदत दिली नाही, त्याचासुद्धा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही पाहिलं असेल काल जे सर्वोच्च सभागृह आहे आपल्या देशाचं, लोकसभेचं, त्या लोकसभेमध्ये अमित शहा म्हणते बाबासाहेब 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 हे एवढ्या वेळेस नाव घेतल्यापेक्षा एखादा देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गामध्ये गेले असते. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, अमित शहा पहिल्या स्वर्गात गेलेला आहे, तडीपार आहे तो, त्याचा आणि ह्या जनतेचा काही संबंध नाही. VMचे जे VM manage करून हे आलेलं सरकार आहे आणि त्यांची सध्या बुद्धिभ्रष्ट आहे सर्व सत्तेपुढे. अमित शहा आणि मोदी आणि त्यांचा अदानी या तिघाचंच भारतामध्ये सध्या सरकार आहे आणि त्यांच्या इशाऱ्यावर त्याला लाज वाटायला पाहिजे अमित शहाला की संविधानामुळं तू सभागृहात गेला, संविधानामुळं तू आज गृहमंत्री आहेस. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे संविधान लिहिले, सर्व जाती धर्माला एकत्र ठेवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आहे आणि त्या बाबासाहेबांबद्दल तू जर असं बोलत असेल तर आम्ही त्याचा तीव्र निषेध इथं करतो आणि त्याच्यावरसुद्धा मी राष्ट्रपतीला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्याच्यावरसुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो कोणी बाबासाहेबांबद्दल बोलेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आंदोलन चालू राहणार.
आज जोपर्यंत पोलीस प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल होणार नाही, आमचे आंदोलक जे होते त्यांच्यावरचे खोटे आरोप जोपर्यंत वापस होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन कंटिन्यू सुरू राहणार आहे.
10 तारखेला भारतीय संविधानाच्या पवित्र शिल्पाची विटंबना सुरू झाली आणि त्याच्यानंतर परभणी शहरामध्ये विविध परिस्थिती उद्भवली, अन्याय अत्याचार झाले, आंदोलन झाले आणि त्यामध्ये आमचे दोन, एक नेता आणि एक तरुण शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीचे आधारस्तंभ विजयबाबा वाकोडे हे शहीद झालेले आहेत. आजपर्यंत शासनाने याची कुठलीही दखल घेतलेली नाही. ज्या पद्धतीने पोलिसांनी दमननीती वापरून शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला, अनेक माता भगिनी बांधवांना अमानुषपणे मारहाण केली. विजयबाबा वाकोडेंना FIR मध्ये पहिल्या नंबरवर नाव असल्यामुळे शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा अंत्यविधी झाल्या झाल्या तुम्हाला अटक होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही अटक व्हा यासाठी बाबावर पण दबाव होता आणि त्या दबावामुळेच बाबांना हार्ट अटॅक आला आणि बाबा शहीद झाले.
आतापर्यंत या प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. आज ते सगळे हरामखोर जे पोलीस आहेत, ज्यांनी लाठीमार केला, खून केला, ते सगळे पदावर कार्यरत आहेत. म्हणून आमच्या तमाम सगळे आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, भारतीय नागरिक, परभणी शहरातले सगळ्या जाती धर्माचे नागरिक, आमची मागणी आहे की ह्या खुनी पोलिसांवर 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि विजयबाबा वाकोडेंना सुद्धा शहीदाचा दर्जा देऊन त्यांनाही शासनाने, खूप मोठा नेता होता, चळवळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, शासनाने त्यांना त्यांच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत द्यायची आणि त्यांच्या घरातील एका तरुणांना शासकीय नोकरीत लावायचं, या व अनेक मागण्यासाठी आम्ही इथे धरणे धरून आहोत आणि हे आमचं धरणे आंदोलन आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत राहणार आहे. आणि काल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर आंबेडकर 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 म्हणून अशा पद्धतीने जे बोलले, वक्तव्य केले, त्याचा मी जाहीर निषेध करतो. अमित शहांना सांगू इच्छितो की फक्त भारतातच आंबेडकर नाही, तू जगात जिकडे जिकडे जाशील तिकडे तिकडे.